हाय गाईज, हाय गाईज. काय आ फिरवला तोंड लगेच. बघा गाईज कसला काम करते ही पोरगी. आ आ आ डोलं बघा तिथं. हाय हाय, लय काम करते हो, लय काम करते, नुसतं काम करते. मी पण काम करतो, पण माझं काम दिसत नाही, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. तसं मी कॅमेऱ्याच्या मागे भरपूर काम करतो. हे आमची मम्मी, माय मम्माच. हा हा निसतो ना, निसतो. आता मला कॅमेरा बंद करायला लागेल, कारण मला शेंगा निसायच्या आहेत मटाराच्या. बघू एक दोन दाणं कवळं कवळं. इकडे खायचं घे बाई. चहा प्यायला. किती वाजलात ग मामी? साडेबारा वाजला दुपारचं. आणि साडेबारा वाजता आमचा चहा चाललाय आज. आज सगळी घरात आहेत, सुट्टी आहे, चतुर्थी आहे, मग मज्जा. लय भारी दिसते ग तू आज ना, मस्तच दिसते ना. शायनिंग नको करू जास्त लगेच. काय खाते? हा काय बोलली? खजूर. तर इकडे केस धुतलेली होती, केस खूप ओले होते, तर आई माझे केस पुसत होती. आणि इकडे आज उपवास होता चतुर्थी, तर बहिणीने आलू टिक्की बनवलेली उपवासासाठी. तर हे बघा, उपवासासाठी अशी आलू टिक्की फ्राय करून झाल्यानंतर खिचडी बनवलेली. एक सँडविच, एक चीजवाली चीजवाली टिक्की होती आणि एक विदाऊट चीजवाली. मला चीजवाली आवडत नाही, तर मी ही विदाऊट चीजची टिक्की खात होते. मस्त झालेली टिक्की.
बघितलं हिच्या आईला हे दिलं, हिला वाटलं काय दिलं
आपका जवाब बिल्कुल गलत है।
आणि इकडे दुसरी मी ट्राय करत होते चीजवाली, फक्त ट्राय करायला घेतलेली. त्याच्या आतमध्ये चीज होतं असं. तर चीजवाली काय मला एवढी आवडली नाही. मी फक्त एकच बाईट खाल्लं आणि मग ते पण ठेवून दिली बाकीची तशीच. आणि इकडे दुपारच्या जेवणासाठी खिचडी बनवलेली, दाल खिचडी, खिचडी आणि पापड.
आहे.
इकडे आई जेवायला बसली आणि इकडे त्यानंतर मी कलिंगड खात होते, मी आणि तृप्ती.
कुठं चालली? ए, कुठं चालली तू?
आरसा बघ कोणाचा आहे.
माझ्या आहे तो, माझ्या आहे.
हा, घे घे.
तर चला, बाय बाय.